तर तुम्हाला प्रश्न विचारते, जे हक्के आहेत तर ते हक्के आपल्या मनोजदादांच्या विरुद्ध आंदोलन करण्याचा त्यांनी इशारा दिलेला आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता हाक्यांचं जे आंदोलन आहे कोणाला तरी मिळू नये म्हणून आहे आणि मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे ते आपल्या हक्काचं घेण्यासाठी आहे. आणि मराठा हा पूर्वीच्या ठिकाणी ओबीसी प्रवर्गात आहे आणि ओबीसी हा प्रवर्ग आहे, ही कुठली जात नाही, परंतु हे हाक्यांना कळत नाही. हा कुठेतरी राजकीय डाव आहे. या राज्यकर्त्याकडून या ठिकाणी पैसे घ्यायचे आणि कुठंतरी फॉर्च्युनर घ्यायच्या, कोट्यधीश व्हायचं, पैसा कमवायचा आणि त्याच्यातून हे भुंकत राहायचं, हेच काम या ठिकाणी हाक्याचं आहे. आणि त्याच्यामुळे हे त्याचा हा लोकलढा कधी होऊ शकत नाही. तुम्ही बघितलं असेल गेवराईमध्ये त्याला पळता भुई थोडी झाली, अशी परिस्थिती झालेली आहे. सामान्य लोक, त्यांच्याच समाजातील लोक त्याच्यावर या ठिकाणी उठलेले आहे आणि म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्याच्या हाकेला या ठिकाणी कुठलाही ह्या लोकतंत्रामध्ये कुठलाही या ठिकाणी त्याचं व्हॅल्युएशन राहिलेलं नाही आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी हे रिकामे टेकडे उद्योग या ठिकाणी थांबावे, अन्यथा या ठिकाणी आपल्याला ऑलरेडी मराठा हा ओबीसीमध्ये, विदर्भ तुम्ही पश्चिम महाराष्ट्र जर बघितला तर ऑलरेडी ते ओबीसीमध्ये प्रवर्गामध्ये आहे. राहिला मराठवाड्यातला आणि काही इतर भाग तर ऑलरेडी 58 लाख नोंदी सापडल्या, ते देखील या ठिकाणी आता 2-2.5 कोटी लोक मराठा ओबीसी प्रवर्गात गेलेले आहेत. आणि हैदराबादचं गॅजेट आणि हे सगळे पुरावे असताना हाकेसारख्यांनी मुंगलंच नाही पाहिजे. ओबीसी प्रवर्गातच कुणबी आणि मराठा एक आहे, त्याच्यामुळे हे त्याला भान असलं पाहिजे. परंतु हे राजकीय लोक, हे फडणवीस सरकारचा आणि हे जे राज्यकर्ते यांचा हा डाव आहे की याला तुकडे टाकून, जसं आपण कुत्रा एखादं भुंकत असेल त्याला तुकडा टाकतो भुंकायला लावतो किंवा तसा हा प्रकार आहे, त्याला तुकडे टाकून त्याला भुंकायची सवय, तो जर भुकला नाही तर त्याची फॉर्च्युनर हिंडणार नाही, त्याला डिझेल पेट्रोल सुद्धा भेटणार नाही. आणि त्याच्यामुळे
तर सर, आता आपण पाहिलं तर देवेंद्र फडणवीस साहेब असं म्हटले की मराठी ज्यावेळेस मुंबईला येतील त्यावेळेस त्यांना प्रशासन पाहून घेईल. म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या मराठी समाजाला कुठेतरी धमकावण्याचा प्रयत्न करताय का?
ताई, सरळ सरळ यातून असं दिसतंय की हा सरकारचा माज आहे आणि सत्तेचा माज आहे. हे ते नाही बोलत, त्यांची सत्तेचा माज बोलतो. आज आम्ही गरजवंत मराठे, गरीब मराठे आमच्या संवैधानिक पद्धतीने कायद्याच्या चौकटीत आम्ही आंदोलन करतो. आमच्या आंदोलनाला कसं बंद पडेल, कसं विस्कळीत होईल याच्या ते प्रयत्नात असते. कालही आमची परमिशन रोखण्यात आली. एका दिवसामध्ये ही प्रक्रिया होती आणि एका दिवसात पुन्हा ती प्रक्रिया पुन्हा सुरू होती. याचा अर्थ काय होतो, तर मराठे जरी गरीब असले तरी ते वेडे राहिलेत नाही, ते वेडे राहिले, ते हुशार झाले. आणि सरकारने कितीही षडयंत्र केलं किंवा विरोधकांनी किती षडयंत्र केलं, पण माझा नेता मनोज दादा जरांगे पाटील सगळ्याचे षडयंत्र हाणून पाडायला खंबीर आहे. आम्ही दादाच्या खांद्यावर मान टाकली आणि दादाने सुद्धा पूर्ण मराठा समाजाच्या खांद्यावर मान टाकलेले. त्यासाठी एवढं सांगतो, आम्ही मुंबईत जाणार, आरक्षण घेऊनच येणार, तोपर्यंत आम्ही घराची वाट पाहणार नाही. त्या ठिकाणी आम्हाला मरण तर मरण जरी आलं तरी आम्ही मागे फिरणार नाही, हेच या ठिकाणी सांगतो.
तर ताई, आपण जर पाहिलं तर सदावर्ते असं म्हणतात की मनोजदादा पाटील मुंबईला येऊ शकत नाही किंवा त्यांना येता येणार नाही आणि आले तरी त्यांना आरक्षण भेटणार नाही, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सदावर्ते जो म्हणतोय त्याच्या म्हणण्याला कुठलीच किंमत नाही, कारण मराठी हे कुणाच्या दबावाखाली येत नाही. आताच मनोज जरांगे पाटील जे वादळ घेऊन निघालेले आहेत ते वादळ एवढं मोठं आहे, मराठ्यांचं हे भगवं वादळ एवढं मोठं आहे की सदावर्ते काय या सरकारलाही सुद्धा घाम फोडणार हे वादळ आहे. म्हणून कुणी काही बोललं, काही भुंकलं तरी मराठ्यांवर त्याचा कुठलाही परिणाम होणार नाही. आणि जे आज या छत्रपतींच्या पावनभूमीमधून मी सरकारला सांगू इच्छिते की पूर्ण या मराठ्यांच्या वादळामध्ये फक्त पुरुषच नाही तर माता भगिनी, वयोवृद्ध, स्त्री पुरुष सर्वच्या सर्व या वादळामध्ये सहभागी आहेत. आणि आता ही शेवटची अंतिम लढाई जरांगे दादांनी सांगितल्याप्रमाणे लढूनच आरक्षण घेऊनच आता माघारी मराठी फिरतील एवढंच सांगते.
हो, तर दादा तुम्ही कुठून आलेले आहात?
आम्ही संभाजीनगरवरून आलेलो आहे.
हो, तर काय ध्येय आहे तुमचं मुंबईला जाण्यामागचं?
आमचा एकच ध्येय आहे का बुवा सर्वसाधारण मराठ्यांच्या मुलांना आहे ना आरक्षण भेटलं पाहिजे. आणि आरक्षण.
आरक्षण कशासाठी हवंय? चला.
संभाजीनगर.
हो, तर तुम्ही पण मुंबईला जाणार आणि आता आपण पाहिलं तर आता आपण आहोत शिवनेरी किल्ल्यावरती.
हो.
तर आता इथं जमलेला जो जमाव आहे तर हा किती पटीने मुंबईपर्यंत जाताना वाढेल असं तुम्हाला वाटतंय?
तरी माझ्या अंदाजे 1 लाखाच्या पुढेच.
1 लाखाच्या पुढे कोटीमध्ये?
हा, कोटीमध्ये पण होऊ शकते पुढे जाताना.
कारण आता इथे जी संख्या आहे ना ती लाख भरत असेल असं मला
त्यात काही शंकाच नाही.
हो, लाख भर.
तरी वाटतंय, कारण भरपूर आपले समाज जो आहे तो पांगलेला आहे.
चांगलेला आहे.
तर ताई काय सांगाल तुम्ही, सरकारला काय आदेश द्याल या आजच्या निर्णयानुसार?
हे बा, मराठ्यांशी वाकडं त्याची मसनात लाकडं, ही म्हण काय खोटी नाहीये. आणि मराठ्यांचे जर रणांगणात उतरले तर त्यांना दानाफांग करायला या सरकारला जागा भेटणार नाही. अजूनही सरकारने डोळे उघडावे आणि मराठ्यांच्या अधिकाराचं आरक्षण त्यांना लागू करावं. नाहीतर 6 कोटी समाज आहे, सरकारला काय कोणाच्या बापाला हा मराठा समाज आवरणार नाही. एवढं सरकारने भान ठेवावं आणि आरक्षण त्वरित द्यावं.
एकंदरीत बाबा तुम्ही कुठून आला आहात?
जुन्नरचे.
जुन्नरचे. मुंबईला जाणार का?
ग्रामस्थ
हा.
मुंबई हाके असतील किंवा सदावर्ते असतील किंवा इतर मंत्री असतील जे की आपल्या मनोदादांविरोधात बोलताय आंदोलनात, त्यांना एकंदरीत थोडक्यात काय सांगाल?
त्यांना हेच सांगेन, गरिबाचा अंत पाहू नका. मराठा समाज हा गरजवंत समाज आहे, गरीब समाज आहे आणि तुम्ही जर आमचा अंतच पाहायला लागले, आमचं रक्त शोषायला लागले तर हे तुमच्यासाठी चांगलं राहणार नाही. तुम्ही सत्ता करा, आम्हाला त्या सत्तेशी काही घेणे देणे, पण आमचा न्याय, आम्हाला न्याय द्या. आमचा हक्क आणि अधिकार आमच्या पदरात टाकावं आणि लवकरात लवकर टाकावं, हीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला एक विनंती करतोय.
घोषणा द्या सगळे.
जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय शिवराय,
एक मराठा, एक मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं, अरे कोण म्हणतं देत नाही,
नाही कुणाच्या बापाचं, घेतल्याशिवाय राहत नाही,
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
एक मराठा.
कोटी मराठा. धन्यवाद.